नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आजचा बाजार बुधवारचा बाजार आहे. सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार चार पाच वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तसं तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात ही सकाळपासून होऊन जाते, म्हणजे मंगळवारपासून होऊन जाते, कारण बाजार मोठे असल्यामुळे या ठिकाणी बरेच व्यापारी वर्ग मंगळवारपासून गाई आणतात. जर तुम्हाला मंगळवार आणि बुधवार लोणी मार्केटमध्ये गाई खरेदी करायची असेल तर आपण आपले गणेश पाटील साहेबांशी नक्की संपर्क साधा. कारण मित्रांनो, गणेश पाटील साहेबांचा व्यवहार एक नंबर आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक राज्यातील शेतकरी बांधव यांच्या नावावर या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. बाजार मंगळवार बुधवार तुम्हाला लोणी मार्केटमध्ये आडे दिवस जर आले तर तुम्हाला त्यांच्या गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. गाभण गाईची तुम्हाला मित्रांनो अंग आचलची गॅरंटी असणार आहे आणि तुम्हाला जनलेल्या गाईची दुधाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. तर गाई चांगली आहेत आणि मार्केट म्हटलं गेलं तर लई मोठं मार्केट आहे आणि सुंदर मार्केट आहे. चांगल्या क्वालिटीच्या गाई तुम्हाला जर घ्यायचं असेल तर गणेश पाटील साहेबांशी एकदा नक्की संपर्क साधा. पाहू शकता गाईंची क्वालिटी. तर शेतकरी बांधवांनो, मी स्वतः बाजारामध्ये गेलो नाही, कारण पावसाचं प्रमाण भरपूर आहे, म्हणून मी स्वतः मला जाता आलं नाही. तर पुढच्या बाजारात जर ऊन वगैरे असेल तर मी स्वतः गेला नाही शूट वगैरे करेल. तर किमती म्हटलं गेलं तर मित्रांनो, किमती तुम्हाला सांगतो, बरेच जण किमती मला विचारता, तुम्ही किमती सांगत नाही, किमती सांगत नाही. शेतकरी बांधव, बाजार खूप मोठा आहे आणि बाजारामध्ये गायींची किमती तुम्हाला सांगतो मी, जशी गाय तशी किंमत असते. आता तुम्हाला वीस प्लस पंचवीस तीस अशा गाई तुम्हाला भेटेल पहिल्या दुसऱ्या जाप्याला, चार दात, सहा दात, दोन दात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी किमती साठ हजारापासून पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी जशी गाय तशी किंमत नव्वद लाख रुपयेपर्यंत गाय भेटेल तुम्हाला. तर तुम्ही समक्ष दा समक्ष गाय चेक करा, तुम्हाला जी गाय आवडेल ती तुम्हाला योग्य दरामध्ये आणि खात्रीशीर गाई खरेदी करून देतील. शेतकरी बांधवांना गाडी त्या ठिकाणी पावती संपूर्ण व्यवस्थित अं, करून देतील आणि आपल्या माल आपल्या घरापर्यंत पोहोचवून देतील. शेतकरी बांधवांनो, चांगल्या गाई आहेत. सध्या आता बाजारामध्ये भरपूर गाई येत आहेत मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. आणि पावसाचं प्रमाण असल्यामुळे जरा बाजारामध्ये जरा चिखल वगैरे झालेलं आहे आता. तर तुम्ही जर खरेदीसाठी जात असाल मित्रांनो, तुम्ही आडी दिवस पण गेले तर तुम्हाला गोट्यामध्ये भेटेल. आणि जर तुम्ही लांबचे असणार, तुम्हाला मुक्कामी जायचं असेल तर तुम्ही आपल्या तिथे शिर्डी शिर्डीमध्ये राहण्या खाण्याची व्यवस्था उपलब्ध असते. त्या ठिकाणी रूम वगैरे भेटतात, तीनशे रुपयेमध्ये रूम असतो आणि जेवणा खाण्याची व्यवस्था त्यामध्ये पण फ्रीमध्ये. तर तुम्ही आडे दिवस जर गेले तर तुम्हाला गोट्यामधून खरेदी करून देतील. बाजारात गेले तर मंगळवार बुधवार लोणी मार्केटमधून खरेदी करून देतील. तर पाहू शकता आपण, व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवा. जर मला उ- उन्हाचं प्रमाण जर वाढलं, म्हणजे आता ऊन वगैरे पडलं, तर मी स्वतः जाईल व्हिडिओ बनवायला.